श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तेरा मार्च दोन हजार पंचवीस, वार गुरुवार आणि आज आहे होळी. हिलाच आप हुताशनी पौर्णिमा म्हणून देखील ओळखलं जातं. होलिका दहन झाल्यावर त्यातील रक्षा म्हणजे ती राख आपण कपाळाला लावतो, पण तीच राखेचा जर काही उपाय केले तर आपल्या घरातील दरिद्रता, रोगराई ही कायमची दूर होईल. तर काय उपाय करायचा आहे, कसा उपाय करायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. होलिका दहन फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केलं जातं आणि मराठी वर्षाच्या सांगतेला येणारा मो सर्वात मोठा सण म्हणजे होळी. होळी म्हणजेच वाईटावर चांगल्याची मात. होळी हा सण अगदी बघा प्रत्येकजण विविध तऱ्हेने साजरा करत असतो. होळीचा दुसरा दिवस हा धुलिवंदनाचा साजरा केला जातो. होळीच्या दुसऱ्या दिवसापासून चार दिवसांना धुलवडीचे दिवस असंही म्हटलं जातं आणि फाल्गुन कृष्ण पंचमीच्या दिवसाला रंगपंचमी म्हणून ओळखलं जातं. तर यंदा तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुरुवार आहे होळी. या दिवशी होलिका पूजन, होलिका दहन असून बघा धुलिवंदन हे चौदा तारखेला आहे, म्हणजेच उद्या धुलिवंदन आहे. तर ही होलिका दहन झाल्यानंतर होलिकाची जी रक्षा आहे ती तुमच्या वास्तूची सुरक्षा करू शकते. तर वेगवेगळा उपाय करून तुमची ग जी वास्तू आहे त्याची सुरक्षा नक्कीच होऊ शकते. घरातील दरिद्रता, रोगराई जी आहे ती कायमची दूर होऊ शकते. तर उपाय काय करायचा आहे तर ते जाणून घेऊयाच. तत्पूर्वी होळी हा मराठी वर्षातील शेवटचा सण आणि दोन हजार पंचवीसच्या होळीला चंद्रग्रहण लागणार आहे. मात्र हे ग्रहण भारतातून दिसणार नाही, त्यामुळे जे काही वेद आहेत त्याचे नियम पाळू नयेत असं सांगितलं जातं. होळीच्या दिवशी चंद्रग्रहण हा योग शंभर वर्षांनी जुळून येत असल्याचं देखील म्हटलं जातं. होळी हा रंग, आनंद आणि आनंदासोबतच वाईट वृत्तीवर विजयाचा सण आहे. होलिका दहन केल्याने आजूबाजूच्या नकारात्मक शक्तींचा नाश होऊन जीवनात आनंद निर्माण होतो. जीवनात सकारात्मकता आणि सुख समृद्धी येण्याच्या दृष्टीनेही होळीचा सण खूप खास आहे.
ही सकारात्मकता आयुष्यात उतरावी म्हणून होळीची जी राख आहे ती आपण अगदी श्रद्धेने कपाळाला लावतो आणि हीच राख लावल्याने बघा काही त्याचबरोबर ह्या राखेचे काही उपाय जर केले तर जे बघा जेणेकरून खूप अत्यंत प्रभावी उपाय आहेत आणि ते उपाय केले तर घरातील दरिद्रता, रोगराई ती नक्कीच दूर होईल, आर्थिक संकट दूर होतील. तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे आर्थिक संकट दूर होण्याचा उपाय. आर्थिक संकट सततची जर आर्थिक समस्या जर घरात बघा येत असेल, पैशाविषयी काही चणचण भासत असेल तर आर्थिक संकट दूर करण्यासाठी होलिकेची जो बघा राख आहे ती लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवायची आहे. तसेच त्या राखेची छोटीशी पुडी बनवू शकता आणि आपल्या पर्समध्ये देखील ठेवू शकता. त्यामुळे आर्थिक स्थिती जी आहे ती चांगली होऊ लागेल. यानंतर कामात यश मिळण्यासाठी बघा कोणतेही नवीन कार्य सुरू करण्यापूर्वी होलिकेची जी राख आहे ती कपाळाला लावावी. असं केल्यानं कार्यात तुमच्या प्रत्येक कामात यश मिळण्यास नक्कीच मदत होईल. यानंतर घरामध्ये सुख शांती आणण्यासाठी होलिकेची राख एका डबीत ठेवा आणि शुभ मुहूर्तावर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात चिमूटभर टाका. यामुळे घरातील भांडणे, वादविवाद जे काय आहे ते संपतील आणि घरात सुख शांती नांदेल. त्याचबरोबर घरातील एखाद्या सदस्य सतत आजारी, त्याचा आजारपण जर वाढत असेल, सतत काही ना काही कोण ना कोण आजारी पडत असेल, अगदी लहान बघा एखादं लहान मूल वारंवार आजारी पडत असेल तर होलिकेची जी राख आहे ती एका कपड्यात बांधून त्या व्यक्तीच्या उशाशी ठेवायची आहे किंवा त्या व्यक्तीच्या कपाळाला लावावी. लवकरच फरक तुम्हाला दिसून येईल. त्याचबरोबर हो होलिकेची राख जी आहे त्यामध्ये चिमूटभर मोहरी मिक्स करून आणि थोडीशी बघा मोहरी आणि थोडंसं खडे मीठ म्हणजे जाडं मीठ मिक्स करून घरात व जवळ बघा ती घरात देखील आणि थोडीशी जवळ ठेवल्यानं त्यामुळं भूतप्रेत, नजरबाधा, करणी दोष असं जे काही होत ते हो बघा त्या बाधा काही होत नाही. तर हा उपाय करणी बाधा, भूतप्रेत यासाठी अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. आवर्जून करून बघा. हो बघा हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो, तर आवर्जून करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.